सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक चौऱ्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे सदोतीस रुपये. पुढची बाजार समिती आहे राळेगाव. आवक सात हजार क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक तीनशे सहा क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे वर्धा. आवक नऊशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार सातशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोट. आवक सातशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे ऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे घाटंजी. आवक एक हजार आठशे क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पाच रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक सहाशे क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंचेचाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक दोन हजार शंभर क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पासष्ट रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये.